Morning guys, तुम्ही सर्व कसं आहात? I hope की तुम्ही सर्व चांगले असाल. हे बघा, <clears throat> माझा कसा जरा बसला आहे. काल हळद होती ना, त्यामुळे हळदीचा ब्लॉग मला करता आला नाही. सो एक्स्ट्रीमली सॉरी. हे बघा, मी बांगड्या वगैरे भरून एकदम रेडी आहे. तर चला मग आज तुम्हाला मी लग्न दाखवते सगळं. चलो तो स्टार्ट करते हे.
हे बघा गाईज, आता मी चालली आहे तयार व्हायला पार्लरवालीकडे. चलो चलते हैं.
अरे मुझे भी ले.
हाँ, ये देखो, ये भी जा रही है.
आता तयार नाही झालं, पण तयार व्हायची बरं का.
हां, हे बघा ना, इकडे इकडे हिची मेहंदी बघा ना, केवढी रंगते.
ही वाली नाही ना काढली आणि इकडची ती मी काढली.
माझी रंगतच नाही यार.
तसं काय नसते.
गाईज, मी पार्लरवालीकडे आले होती आणि कपडे वगैरे घालून मी टकाटक होती. फक्त आता हेअरस्टाईल आणि मेकअप राहिला होता. आणि हे बघा, मी ड्रेस का वगैरे घातलेला, पण ड्रेस जरा असा मला लूज होत होता. आणि इकडे दीदीचा मेकअप चालू झाला होता. आणि हा बघा, मी मेकअप केला होता. मी एकदम लाईट मेकअप केला होता, कारण मला हेवी मेकअप आवडत नाही म्हणून.
अरे आज की
ही बघा, दीदीची हेअरस्टाईल कंप्लीट झाली होती. खूप भारी दिसायला ती हेअरस्टाईल आणि सगळ्यांना आवडलेली.
आणि हे बघा, इथं मी जरा अशी इकडं तिकडं बघायला ते ड्रेस कसा दिसायला आणि कसा नाही. आणि दीदीचं इकडं ड्रेस सगळा आवरलेलं चाललेलं तिचं सगळं कसं कसं काय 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 सगळं आवरून गेले होते लग्नाच्या ठिकाणी आणि चाललेली मी आणि गाणी वगैरे लागलेली मस्तपैकीशी.
पाकिट घे. पिनास पाकिट.
हां.
आता दाद्याला का नाही जाणार आहे मी लावायला.
हे गाईज, हे बघा, मी अशा पद्धतीने नटली आहे. हेअरस्टाईल माझी हेअर्स नसल्यामुळे जरा अशी फिसकटली आहे, बट ओके. हे बघा, आता कसं दाखवू मी?
ह्या ड्रेस आहे, ड्रेस काय लागणार नाही आपल्याला.
हे बघा, दीदी पण नटलेली आहे.
तुम्हाला ड्रेसची पिशवी आत ठेवते दोन मिनिट.
गाईज बघा, मी अशा पद्धतीने रे तुम्हाला कितीदा सांगू, मी अशा पद्धतीने रेडी झाली आहे. तर हे लय घोळ आहे या ड्रेसचा आणि मला तो सावरायलाच येईना झालाय. आणि हे बघा, हे आमचं मळ्यातलं घर आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहो परत लग्नाच्या तिकडे. आमचं घर आहे ना, त्याच्या पलीकडेच लग्न आहे. सो चला.
आणि ते सगळी लग्नाची तयारी चालू होती. तिकडे नवरदेव घोड्या बसून काय काय करायला काय माहीत नाही, I don't know. आणि इकडे सगळी मंडळी वगैरे येऊन बसलेलीत आणि तयारी चालू होती. भटजी वगैरे आल आणि इकडे नवरदेवाला घोड्यावर नाचवत होतीत आणि खूप भारी वाटत होतं. खूप मज्जा आली ती हा सीन पाहताना, की असं झालं आता नवरदेव पडतोय की नंतर नवरदेव पडतोय. आणि ही पहा आमची वहिनी, म्हणजेच की नवरी. आणि इकडे बघा, हा तर घोडा काय झोपीच गेला होता. सो वहिनी तर एकदम ब्राईट दिसत होत्या. So cute.
सागरा सर्वे सप्तरीवा सुंदरार्घवेदो जर्वेदो सामवेदो श्रवणा देवपूजार्चन्द्रिकं शेखार गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी.
माझा कलर हा हा माझं हे पण येऊ दे म्हणे.
या या.
काय लॉजिक
ला कारागीर होते कुशल, ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल. अनिकेत रावांचं नाव घेतेस तुमच्यासाठी स्पेशल.
माझे सुंदर गाव, आरतीच्या मेहंदीत माझे नाव.
ओ काका, चामडी चामडी चमकते उन्हात लका लका ते गाणे लावा. अहो लावा की, मग दुसरं जरा चांगलं वालं लावा आणि चांगलं लावा.
राहिलं असतो आपण. आम्ही आवरून आलो, बरं झालं. काय चाललंय?
हे बघा गाईज, आम्ही अरे
काय की काय घ्यायचं असतंय? मला कुठे येते घ्यायला? तू काय बी कर ते.
किती वाला आहे हा?
किती वाला किती वाला आहे तो काका? किती वाला आहे?
सगळ्यात महागडा आईस्क्रीम द्या.
सगळ्यात महागडा चांगला. अ घ्या पैसे. अ बघा ही, बघा ही, बघा ही.
हो का, देणार आहे सगळ्यांचं पेमेंट. आहेत आहेत, चांगले पैसे आहेत.
हा मी आईस्क्रीम घेतलेला, माझ्या नशिबासारखा हा आईस्क्रीमचा कोण पण खालनं रिकामाच लागला मला. लय वाईट झालं.
हे बघा, आम्ही देवदर्शनाला चाललो होतो. चला तर मग.
आणि ते आमच्या वहिनींचा घरप्रवेश होत होता. सो सगळी नाव घ्या नाव घ्या म्हणून लागली होती.
आणि इथे तरी सगळे काय आगळी वेगळीच नाचत होते. आम्ही त्यांचा फक्त एन्जॉय करत होतो, कारण आम्ही खूप दमलेलो, त्यामुळे आमची तर नाचण्याची कपॅसिटी नव्हती, त्यामुळे आम्ही ह्यांचाच एन्जॉय करत होतो.
ते सगळे आपापली नवरीची मंडळी सगळी घरी चाललेली होती. सो सगळ्यांचं टाटा बाय बाय चाललं होतं.
जस्ट मी पोचलेली आहे. मी कपडे वगैरे चेंज केलीत. कान दुखत आहेत, कानातले घातलेलं ते दुखत आहे यार. आणि बघा अवतार सगळा डाऊन पडलेला आहे. सो चला भेटूया नंतर कधीतरी पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब आणि लाईक करून ठेवा, करायला पाहिजे, कळालं का? So tata bye bye guys.